शॉक लागून पंचेचाळीस वर्षे शेतकऱ्यांचा शेतातच मृत्यू. तालुक्यातील उजना गावचे विलास पंढरी परतवाघ, अंदाजे वय वर्षे पंचेचाळीस, यांचे आज शेतात विजेचा शॉक लागून अपघाती निधन झाल्याची दुर्दैवी घटना घडल्याचे सर्वत्र हळहळ व्यक्त केले जात आहे. याबाबत गावकऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार आज दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी सकाळी विलास पंढरी परतवाघ हे साधारणतः अकरा वाजेच्या सुमारास त्यांच्या शेतात पाणी देण्यासाठी आले असता गट नंबर दोनशे बहात्तर मधील शेताचे शेजारी अनिल स्वामी राहणार उजना यांच्या शेतातून पाईप जोडून पाणी घ्यायचे असल्याने विलास पंढरी परतवाघ हे अनिल स्वामी यांच्या शेतात जात असताना शेताच्या चहूबाजूने रानडुकराच्या बचावासाठी विजेची तार बांधलेली होती, हे त्यास दिसले नसावे आणि त्या तारेमधून विद्युत प्रवाह सुरू असल्याने त्या तारेस चिटकून विलास परतवाघ यांचा जागीच मृत्यू झाला असल्याचे बोलले जात आहे. सदरील घटनेची माहिती किनगाव पोलिसांना मिळताच किनगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भाऊसाहेब खंदारे व त्यांचे पथकांनी घटनास्थळी धाव घेऊन सदरील घटनेचा पंचनामा करून मयतास सोची देण्यासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र अंदोरी येथे पाठवून दिले असून पुढील कारवाई रात्री उशिरापर्यंत सुरूच होती. एस एस इंडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. अहमदपूर प्रतिनिधी अजय भालेराव.